श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाची आज्ञा म्हणून हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. देव तुम्हाला मदत करतो, तुम्हाला उंचावतो आणि तुमच्यासाठी खूप काही गोष्टी घडवून आणतो. जेव्हा तुम्ही ते स्वीकार करता तेव्हा आनंदी व्हा, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देतो. देव जेव्हा तुमच्यासाठी कार्य करतो तेव्हा मोठमोठ्या घटना घडू लागतात, काही परिवर्तन घडू लागते जे तुमच्यासाठी शुभ परिवर्तन होईल. जेव्हा मनातील भेद नाहीसे केल्या जातील तेव्हा निश्चिंत माना. जीवनाच्या या प्रवासात कधीकधी मन डगमगते, कधी काही वाईट विचारही येतात, कधी सुखाचे वारेही वाहू लागते, कधी आनंदही मिळतो तर कधी काही पश्चातापही होतो. या सर्व काही घटना तुमच्या जीवनात घडून जात असतील तर घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, कारण जीवन आहे तिथपर्यंत सुख दुःख सोबत चालत असते. कधीकधी तुम्हाला असे वाटते की देव माझ्यासाठी काहीही करत नाही किंवा देव माझ्यासाठी निर्णयसुद्धा घेत नाही, पण तसे काही नसून देव आणि देवाची मदत, देवाचे चमत्कार प्रत्येक वेळेला तुम्हाला सहाय्यक होतात, तुम्हाला मदत करतात आणि तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जातात. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर आत्ताच होय मी देवाची मदत स्वीकारली आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाणार आहात आणि तुमच्यासाठी वेदना, दुःख, ताण, तणाव, संघर्ष सर्व काही संपून जाणार आहे. देवाची आज्ञा मानून या संदेशाचा जो कोणी स्वामीप्रिय बाळ स्वीकार करेल त्याच्या आयुष्यात अशा अद्भुत घटना तो अनुभव करेल ज्यामुळे त्याचे जीवन उंचावल्या जाईल. अब्जोमध्ये लोकांमध्ये तुमची निवड करण्यात आली आहे. धैर्य ठेवा. स्वामी म्हणतात, तू जे काही शोधत आहेस ते मिळण्याची योग्य वेळ लवकरच येणार आहे. घाबरून जाऊ नको. तू त्या गोष्टींचा हकदार होणार आहेस. जरी तुला तुझ्या भाग्यात आज काही चमत्कारिक गोष्टी आढळल्या नाही, दिसल्या नाही, स्पष्टपणे जाणवल्या नाही, तरी देखील ते शुभ परिवर्तन घडणार आहे जे तुझ्यासाठी, तुझ्या परिवारासाठी घडणार आहे. तेव्हा शांत राहा आणि सर्व काही योग्य वेळेवर मिळणार आहे.
तुम्ही तुमच्या आशा अपेक्षा सोडू नका, कारण देव तुम्हाला आनंदाने भरतो. तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुम्हाला खूप काही सुखे मिळणार आहेत, ज्याचा शोध घेत पुढे चालत राहा. प्रत्येक क्षण नवीन असेल, तो नवीन असेल, कारण देव तो तुमच्यापर्यंत आनंदाने भरलेला पाठवत आहे. एकत्र येणे प्रत्येक वेळेस आनंददायकच असेल असे होत नाही, कारण प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या गोष्टी सुरू आहेत. तुम्ही जर या सर्व काही गोष्टींचा सामना करत असाल तर सुख समृद्धी तुमच्याकडे येणार आहे याचा विचार करा. आनंद घ्या, कारण देव तुम्हाला आनंदाने भरू इच्छितो. जेव्हा जेव्हा तुमची प्रतीक्षा संपली आहे असे वाटत असताना तुमच्यासाठी ते घडणार आहे. जेव्हा तुम्ही त्या सर्व काही योग्य गोष्टींचा मार्ग काढत पुढे चालत जाणार आहात तेव्हा शांत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला त्या भेटवस्तू दिल्या जातील, ते आनंदाचे क्षण दिल्या जातील. कधीकधी तुम्ही काही गोष्टींना स्वतःचा पराभव मानता. काही लोक तुम्हाला बोलून घेतात, काही लोक अपमानकारक वातावरण निर्माण करून तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न देखील करतात. पण अशा वेळेस शांत राहा, कारण जे ते बोलत आहेत ते सत्य नाही हे तुम्हाला देखील ठाऊक आहे. तेव्हा देवाचा न्याय योग्य वेळेवर होईल. तुम्ही फक्त शांत राहा, कारण देव तुम्हाला कुठल्याही प्रकारे इजा होऊ देणार नाही, तुमचे मन दुखावू देणार नाही, कारण देवाची आशीर्वादांची अशी शृंखला तुम्ही प्राप्त करणार आहात ज्यामुळे तुमचे जीवन उंचावल्या जाणार आहे. जेव्हा अंधार अधिक गडद होतो तेव्हाच सूर्योदय होण्याची तयारी असते. तेव्हा लक्षात घ्या की प्रत्येक रात्रीनंतर एक सूर्योदय निश्चित आहे, मग तो तुमच्या जीवनातही घडणार आहे. कितीही रात्र अंधारी असली तरी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सर्व काही प्रकाशमान आणि लक्क होऊन जातं. त्याचप्रमाणे तुमचे भाग्य देखील उजळू लागते. तुम्ही केलेले कर्म कोणी कितीही दाबून ठेवले तरी परमेश्वर उघड्या डोळ्यांनी ते सर्व काही पाहत आहे. तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ हे तुम्हालाच दिल्या जाणार आहे. इतर कुणीही त्यावर दावा करू शकत नाही किंवा इतर कुणीही त्यावर काहीही आपला अधिकार गाजवू शकत नाही.
तेव्हा शांत राहा आणि मनापासून ते सर्व काही मागा जे तुम्हाला हवे आहे. आज जे काही अश्रू तुम्ही ढाळत आहात ते सर्व काही अश्रू तुमच्या आनंदाचे कारण बनणार आहेत. लक्षात घ्या की देव तुम्हाला कुठल्याही प्रकारे आनंदापासून वंचित ठेवणार नाही. प्रत्येक क्षण हा परिवर्तनाने भरलेला आहे. तुम्ही कितीही कुणाला काही उत्तर देण्याचे ठरवले तरी योग्य वेळ साधून ते तुम्ही द्यावे, कारण कधीकधी लोक अपमानकारक बोलतात. लोक कर्तव्याकडे लक्ष न देता फक्त ती स्थिती बघतात आणि बोलून घेतात. मग ते शांतपणे सहन करायचे का? कधीकधी तुमचेच लोक तुमच्या वाट्याला जातात आणि तुमच्यावर आरोप देखील करतात, पण तुमच्या मनाला ते सर्व काही कळत असताना तुम्ही जेव्हा शांततेने ती वेळ काढून घेता तेव्हा लक्षात घ्या की देव तुमची बाजू राखत आहे. जेव्हा तुम्ही बोलत नाही तेव्हा तुमचे कर्म बोलू लागतात, हे ध्यानी धरा. कधीकधी तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष वाढलेले असतात, कारण कुणीही तुमचा विचार करत नाही. तुमच्या वेदनेचा, तुमच्या मनाला लागलेल्या दुःखांचा कुणीही विचार करत नाही. त्यावेळेस समजून जा की आज वेळ कठीण आहे, पण कठीण काही काळच राहत आहे. तेव्हा शांत राहा. ती वेळ कशी निघून जाईल याची वाट पहा आणि मग बघा, काही काळातच तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त कराल. कधीकधी कर्मांचे भोग इतके कठीण वाटू लागतात की तो संघर्ष सहन होत नाही, पण ते सर्व काही संघर्ष संपवणारा भगवंत तुमच्या सोबत असतो. प्रत्येक क्षणाला तो तुमच्याबद्दल विचार करणारे, तुमच्याबद्दल वाईट चिंतणारे आणि तुमच्यासाठी दुःख यातना तयार करणाऱ्या लोकांना तुमच्यापासून वेगळा ठेवतो. ते कार्य देखील भगवंतच पूर्ण करतो. देवाचे निर्णय हे श्रेष्ठ असतात, तेव्हा देवांच्या निर्णयावर विश्वास ठेवा. देवांची मदत तुम्हाला हवी असल्यास होय देवा, मला तुझी मदत हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, जो हार न मानता शेवटपर्यंत आपल्या कर्मात टिकून राहतो त्याचाच विजय निश्चित केला जातो. प्रत्येक क्षणाला तुम्ही काय इच्छिता आणि तुम्हाला काय मिळत आहे यावर जास्त लक्ष केंद्रित करा. त्याऐवजी आपले कर्मही योग्य पद्धतीने पुढे नेत राहा. कधीकधी तुम्ही केलेल्या कर्मांचे कोणीतरी प्राधान्य घेऊन निघून जाते. होय, अशी स्थिती निर्माण होत असेल तर देव काही काळातच तुमच्यासोबत मोठे परिवर्तन घडवून आणणार आहे हे लक्षात घ्या. देवाचे सहस्त्र नयन आहेत आणि त्या नयनाने परमेश्वर भगवंत सर्वकडे लक्ष केंद्रित करतो आणि तुमची ऊर्जा वाढवतो. जेव्हा तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात तेव्हा मान्य करा की तुमच्यासाठी देव दरवाजे उघडत आहे. देव तुम्हाला आनंदाने भरत आहे आणि देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. हे जगातील काही गोष्टी सत्य आहेत की काही गोष्टी ज्या कटू आहेत, जे कटू अनुभव आहेत ते विसरायला शिका, कारण एक दिवस हे सर्व काही जग विसरून जायचे आहे. देव म्हणतात, सत्य फक्त मीच आहे. नाम जप कर, नामात समर्पित मन कर आणि तुझ्यासाठी मी ते सर्व काही घडवून आणेल ज्याची तुला इच्छा आहे. मला माहीत आहे की ते काही गोष्टी तुझ्यासाठी आज कठीण वाटत आहे, पण कठीण सर्व काही एक दिवस संपून जाईल आणि सहजतेने जीवन पार होत राहील. कधीकधी सांत्वन देणारेही दुःख देतात आणि त्या दुःख वेदनेत निरंतर तुम्ही राहणे योग्य नाही, कारण लोक फक्त तुमच्या परिस्थितीला पाहून तुमच्याशी वागत असतात. तुमच्याशी जे काही निवडक बोलत असतात त्या सर्व काही गोष्टींचे समाधानकारक उत्तर देण्यासाठी तुम्ही तयार असावे. जे लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांची तुमच्यासमोर बोलण्याची हिंमत नाही किंवा तुमच्या कर्मांना ते ओलांडून पुढे जाऊ शकत नाही. हे त्यांना माहीत आहे की तुम्ही कित्येक चांगले कर्म केले आहेत, पण ते उघड्या डोळ्यांनी पाहत असतानाही खूप काही लोक चुकीचे वागत असतात. वागू द्या, त्यांना त्यांचे कर्म भोगावे लागतील. फक्त इतकं लक्षात ठेवा की कर्मांची गती सोडायची नाही, देवाची कास सोडायची नाही, देवाचे नामस्मरण सोडायचे नाही, कारण देवच फक्त सत्य आहे, इतर सर्व काही व्यर्थ आहे. जे काही मिळाले आहे त्याचा अनादर करू नका. आज जे काही तुमच्याजवळ आहे ते मौल्यवान आहे, मग ती नाती असोत किंवा काही वस्तू असोत, कारण ती परमेश्वराची कृपा मानून तुम्ही जर स्वीकार केली तर तुमच्यासाठी तेच सर्वोत्तम असेल जे तुमच्याजवळ आहे.
जे तुमच्याकडे नाही आणि जे कुणाला तुम्ही मागून घेऊ शकत नाही त्याची आस धरू नका. ते सर्व काही व्यर्थ आहे, कारण आज जे काही तुमच्याजवळ आहे त्यातच तुमचा आनंद समावलेला आहे, तेच तुमचं आहे. जे नाते आहे ती धरून ठेवा, कारण ती तुमच्यासाठी आहेत, ती तुमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, ती तुमच्यासाठी आनंददायक आहेत आणि तीच तुम्हाला उंचावणार आहेत. मग त्या प्रत्येक नात्यात प्रेम शोधा, आपुलकी शोधा, जिव्हाळा शोधा आणि आपल्या सर्व काही जीवनाचे सार्थक करा. देव म्हणतात, मी कधीही कुणाला रिकाम्या हाताने ठेवत नाही. प्रत्येकाच्या कर्माचे माप त्याच्या हाती देतो, त्याच्याकडून कर्म करून घेतो, पण त्याला सांगतो की करता म्हणून मिरवू नकोस, कारण करता करविता तोच एक परमात्मा. जर तुम्ही हे लक्षात ठेवले तर सर्व काही सहज आणि सोपे होऊन जाईल. तुम्ही तुमच्या मनातून त्या वेदना, दुःख, ताणतणाव, संघर्ष यांना संपवू इच्छित असाल तर पुढे आयुष्यात तुमच्यासाठी खूप काही गोष्टी येणार आहेत, त्या सहज तुम्हाला प्राप्त देखील होतील. फक्त तुमचा देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. नामस्मरण करत राहा, खूप काही शुभ परिवर्तन घडेल.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.